वाडी नियमतुल्लापुर तालुका मुदखेड येथील महिलांचे जिल्हा परिषद नांदेड येथे आमरण उपोषण. सविस्तर वृत्त असे की वाडी नियमतुल्लापुर येथील आशा सेविकांची भरती ही नियमबाह्य पद्धतीने करण्यात आल्याची तक्रार शुभांगी पांचाळ व पद्मिनी खानसोळे यांनी अनेकदा निवेदने देऊनही दखल न घेतल्याने जिल्हा परिषद नांदेड येथे उपोषणाला बसले आहेत. परंतु गेल्या पाच दिवसापासून उपोषण चालू असून अद्यापही आमच्या तक्रारीची दखल प्रशासनाने घेतली नसून जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पुढे ते म्हणाले, ज्या महिलेची आशा सेविका म्हणून निवड करण्यात आली आहे ती अल्पवयीन महिला असून सदरील निवड ही ग्रामसेवक भास्कर कळणे व आरोग्य अधिकारी संजय कासारळीकर यांनी केली आहे. ही नियमबाह्य निवड रद्द झाली नाही तर आत्मदहन करू असा इशारा यावेळी त्यांनी दिला.
मी शुभांगी हिरामन पांचाळ, राहणार वाडी नियमतुल्लापुर, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी वीस दोन दोन हजार पंचवीस या तारखेपासून उपोषणाला बसलेली आहे. आज पाच दिवस झाले तरी आमची कोणी दखल घेतलेली नाही. आमच्या गावामध्ये आशा वर्कर या पदाची बोगस भरती झालेली आहे, तरी सदरील भरती रद्द करण्यात यावी हीच माझी विनंती आहे.
कधी झाली भरती?
भरती बारा नाही दहा बारा दोन हजार चोवीस.
बोला.
राहणार वाडी वाडी नियम तालुका
राहणार वाडी नियमतुल्लापूर, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड येथे रहिवासी.
इथे येथून रहिवासी असून आम्ही इथे पाच दिवस झालं उपोषणाला बसलेले आहोत, तरी पण आमची कोणी पण दखल घेत नाही.